हॅलो फ्युचर डॉक्टर, तुम्हाला जसं आत्ता माहिती आहे, डबल ए ट्रिपल सीचा रिझल्ट आत्ता लागलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल की महाराष्ट्रामध्ये कमी कट ऑफला सुद्धा बी एम एसला ॲडमिशन चांगल्या कॉलेजला झालेलं आहे. म्हणजे जी प्रायव्हेट कॉलेजची एकंदरीत परिस्थिती आहे, तुमचा जर स्कोअर चारशेच्या खाली असेल आणि तुम्ही जर इन्स्टिट्यूट कोट्यामधून महाराष्ट्रामध्ये बघत असाल, तुम्हाला जसं माहिती आहे पस्तीस ते पंचेचाळीस लाखापर्यंत तुमचं बी एम एसचं पॅकेज जात आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्याला त्याच पॅकेजला आपण एक सेकंड ऑप्शन म्हणून बघूयात, तर तुम्ही डबल ए ट्रिपल सी हा एक सेकंड ऑप्शन म्हणून बघू शकताय. कमी ट्युशन फीजमध्ये चांगल्यातलं चांगलं कॉलेज तुम्हाला बी एम एससाठी मिळू शकतंय. तर आज किती रँकिंगला कुठलं कॉलेज लागलेलं आहे महाराष्ट्रामधील त्याच्याविषयी बोलूयात. त्यांचं फी स्ट्रक्चर काय होतं त्याच्याविषयी आपण बोलूयात. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर पाच डीम हे कॉलेज आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये पाच, म्हणजे तुम्हाला असे टोटल दहा डीमचे कॉलेजेस आहेत जे खूप चांगले एज्युकेशन क्वालिटी देणारे कॉलेजेस आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की फीज जास्त आहे, पण इन्स्टिट्यूटमधून जर तुम्ही गेलात तर त्याचे पाच पट तुम्हाला फी द्यावा लागेल महाराष्ट्रामध्ये. त्याच्यापेक्षा खूप चांगला पर्याय होता सेकंड राऊंडसाठी. जर तुम्हाला थर्ड राऊंडला पण अप्लाय करा करायचं असेल तर तुम्ही करू शकताय. थर्ड राऊंडला परत यांचे रजिस्ट्रेशन चालू होतात. ऑल ओव्हर इंडियामध्ये टोटल जर बघितले तर दहा कॉलेजेस आहेत आणि फी ही साडेतीन लाखापासून सुरुवात आहे. चांगलं कॉलेज घ्यायचं असेल, चांगले एज्युकेशन क्वालिटी बघायची असेल तर तुम्ही डीम हा पर्याय तुम्ही ठेवू शकताय. तर आपण महाराष्ट्रामध्ये जे पाच कॉलेजेस आहेत त्यांचं रँकिंग काय गेलेली आहे, कुठल्या रँकला ॲडमिशन तिथे झालेले आहे सेकंड राऊंडला, हे आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे सगळ्यात मोस्ट टॉप रेटेड कॉलेज आपण म्हणूयात बी एम एसचं, जे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या कॉलेजपैकी येतं ते म्हणजे भारती विद्यापीठ. तुमच्या सुमतीबाई शहा म्हणा किंवा मग मुंबईचं वाय एम टी आहे, या कॉलेजपेक्षा चांगलं कॉलेज जर तुम्ही बघत असाल तर भारती विद्यापीठ हे कॉलेज आहे. या कॉलेजची फीज आहेत पाच लाख पन्नास हजार रुपये या कॉलेजला एवढ्या फीज आहेत. या कॉलेजला अलॉटमेंट आलेला आहे चार लाख छत्तीस हजार सहाशे सत्तेचाळीस एवढ्या ऑल इंडिया रँकला तिथे अलॉटमेंट आलेला आहे. त्यानंतर अजून एक चांगल्या कॉलेजपैकी जर आपण बघितलं ते म्हणजे डी वाय पाटील पुणे. या कॉलेजच्या फी आहेत सहा लाख पर इयर. या कॉलेजला अलॉटमेंट हे पाच लाख पंचवीस हजार सातशे एकसष्ट ऑल इंडिया रँकला अलॉटमेंट आलेली आहे डी वाय पाटील पुणेला. त्यानंतर येतं जे लास्ट इयरला कॉलेज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे प्रवरा लोणी यांचंच, प्रवरा लोणीचं चार लाख शहाण्णव हजार एवढे या कॉलेजला फी आहेत. कॉलेज खूप चांगलं आहे, त्यांचं मेडिकल कॉलेज पण आहे. या कॉलेजला अलॉटमेंट ही पाच लाख एक्कावन्न हजार तीनशे सहा या ऑल इंडिया रँकला अलॉटमेंट आलेला आहे प्रवरा लोणी या कॉलेजला. त्याच्यानंतर येतं चार नंबरला महात्मा गांधी आयुर्वेदिक कॉलेज वर्धा. या कॉलेजच्या फी आहेत सहा लाख रुपये. या कॉलेजला अलॉटमेंट हे सहा लाख शहाण्णव हजार दोनशे पासष्ट एवढ्या रँकिंगला अलॉटमेंट आलेला आहे. वर्ध्यामध्ये हे कॉलेज आहे.
त्यानंतर डी वाय पाटील मुंबई हे पण चांगल्या कॉलेजपैकी एक कॉलेज आहे. या कॉलेजच्या फी मात्र सगळ्यात जास्त आहेत, त्या म्हणजे आठ लाख रुपये. तुम्ही जर आठ लाख रुपये देऊ शकताय बी एम एस या कोर्सला आणि चांगल्या कॉलेजसाठी जर बघत असाल तर तुम्ही डी वाय पाटील मुंबई हा ऑप्शन ठेवू शकताय. या कॉलेजला अलॉटमेंट ही फक्त सात लाख सहासष्ट हजार नऊशे त्रेपन्न या रँकिंगला आलेले आहे, म्हणजे अडीचशे मार्कांच्या आसपास इथे अलॉटमेंट आलेलं आहे चांगल्या कॉलेजला. जर तुम्ही इन्स्टिट्यूटमधून बघत असाल तर चांगलं कॉलेज तुम्हाला आठ लाखामध्ये पण मिळणार नाही, पण तुम्ही आठ लाखात जर ऑप्शन बघत असाल तर डी वाय पाटील हा खूप चांगला ऑप्शन तुम्ही इथे ठेवू शकताय. त्यानंतर काही बाहेरच्या स्टेटमधली कॉलेजेस आहेत त्याच्याविषयी आपण सांगणार आहोत. केएलई बेळगाव हे खूप चांगलं ऑप्शन तुम्ही बघू शकताय. त्या कॉलेजच्या फीज आहेत चार लाख पंच्याण्णव हजार. त्यानंतर सुमनदीप आयुर्वेदिक कॉलेज हे आहे गुजरातमध्ये, खूप चांगल्या कॉलेजपैकी हे पण कॉलेज आहे. या कॉलेजला फीज आहेत सहा लाख रुपये. त्यानंतर इंडियातला टॉप टेन युनिव्हर्सिटीपैकी एक युनिव्हर्सिटी आहे ती म्हणजे अमृता विश्वविद्यापीठ केरळ. या कॉलेजची फीज आहे तीन लाख ब्याण्णव हजार रुपये. खूप चांगल्या कॉलेजपैकी हे कॉलेज आहे, पण कसं आहे इथे अलॉटमेंट खूप कमी मार्काला सुद्धा येते, म्हणजे दोनशेच्या आतमध्ये जरी तुम्हाला स्कोर असेल तरी इथे तुम्हाला अलॉटमेंट अमृता युनिव्हर्सिटीला लागू शकते, कारण कॉलेज लांब असल्यामुळे मुलं ऑप्शनमध्ये टाकत नाही, पण कॉलेज खूप चांगलं आहे. तर तुम्ही हा एक ऑप्शन तीन लाख ब्याण्णव हजारमध्ये ठेवू शकताय. त्यानंतर येनेपोया हे कॉलेज आहे, मँगलोरचं हे कॉलेज आहे. या कॉलेजला फीज आहेत चार लाख तीस हजार एवढ्या कॉलेजला फी आहे, मँगलोरमध्ये हे कॉलेज आहे. त्यानंतर येतं जयेंद्र सरस्वती, हे चेन्नईला कॉलेज आहे. या कॉलेजला फी फक्त साडेतीन लाख रुपये आहे. हा पण तुम्ही एक ऑप्शन ठेवू शकताय, चांगल्या कॉलेजपैकी हे एक चांगला ऑप्शन आहे. जशी एकंदरीत महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे किंवा मग बाहेरच्या स्टेटला तुम्ही बघत असाल, खूप चांगले चांगले डीमचे कॉलेजेस आहेत, तुम्ही एक ऑप्शन म्हणून ठेवू शकताय. थर्ड राऊंडला तुम्ही अलॉटमेंट घेऊ शकताय. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना डीम कॉलेज चालत असतील आणि सहा लाखापर्यंत फीज जर तुम्हाला चांगल्या कॉलेजला चालत असेल तर तुम्ही थर्ड राऊंडला त्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्या. ऑप्शन भरपूर आहेत, दहा कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. रँकिंग वाईज तुम्ही आता तो रिझल्ट बघितला, त्याच्यानुसार तुम्ही पुढच्या कॉलेजचे कुठल्या रँकला कुठल्या कॉलेज लागले हे बघून घ्या आणि थर्ड राऊंडला तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल किंवा मग महाराष्ट्राच्या बाहेर जस्ट एलिजिबल विद्यार्थ्यांना कमी पॅकेजमध्ये जर बी एम एस चालत असेल तर मग अशा विद्यार्थ्यांनी संपर्क साधा. वीस लाखामध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल मेस, पंचवीस लाखामध्ये including hostel mess just eligible विद्यार्थ्यांना मिळू शकतं. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचे आहे, कन्फर्म बी एम एसचं ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी संपर्क साधा.